आज गुढीपाडव्याचा सण सगळ्या मोठ्या उत्साहात सगळीकडे साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज खासदार उदयनराजे भोसले यांनी देखील हा गुढीपाडव्याचा सण पारंपरिक पद्धतीनं साजरा केला. घरातील देवांचं दर्शन घेऊन उदयनराजे यांनी त्यांच्या आई कल्पनाराजे भोसले यांच्या पाया पडून गुढीचं विधिवत पूजन केलं. यानंतर बोलताना त्यांनी सगळ्यांना शुभेच्छा देत हे वर्ष सगळ्यांना भरभराटीचं जावो अशी आशा व्यक्त केली.
सर्व महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना, या लोकशाहीत असणारे सर्व लोकशाहीतले राजांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. हा देश एक महासत्तेकडं वाटचाल करावी ही या गुढीपाडवा गुढीपाडव्याच्या दिवशी इच्छा व्यक्त करतो.